नमस्कार, स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साखरेतील आंबा कसा करायचा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता यातील या दोन कैऱ्या मी वेगळ्या घेतल्या आहेत आणि एक ही एक वेगळी आहे. ज्या तुमच्या जवळ असतील त्यापैकी कोणत्याही कैऱ्या घेतल्या तरीही चालतील. देठाचा भाग कट करून घेऊया. तर पिलरने आपण ही साल काढून घेऊया अशी. तर सर्व कैऱ्यांची साल काढून झालेली आहे. आता या ज्या कैऱ्याच्या साली आहेत त्या फेकून द्यायच्या नाहीत, या उन्हात वाळवायच्या. वाळल्यानंतर याची पावडर करून ठेवायची. याची आमचूर पावडर तयार होते. हे तुम्ही कोणत्याही चाटमध्ये वापरू शकता. त्यानंतर आपण कैऱ्या किसून घेणार आहोत. तर पहा, या पद्धतीने कैऱ्या किसून घ्यायच्या. एकाच डायरेक्शननी अशा कैऱ्या किसून घ्यायच्या. त्यामुळे काय होतं की किस हा मोठा पडला जातो. आपण जो साखर आंबा करणार आहोत त्याला एक प्रकारचं छान असं टेक्स्चर येतं. तर पहा, या पद्धतीने करायचं नाही. या पद्धतीने जर केलं तर तुम्ही बघू शकता, पहा किती बारीक बारीक किस तयार झालेला आहे. आणि ज्यावेळेस आपण साखर घालून हा शिजवतो तर हा पूर्ण स्मॅश होऊन जातो. त्यामुळे किसताना नेहमी एका डायरेक्शनने या पद्धतीनेच किसायचा आहे. कैऱ्या किसून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला साखरेचं प्रमाण काढायचं आहे. त्यासाठी काय करायचं, हा जो कैऱ्याचा किस आहे तो मोजून घ्यायचा. किती कप किस भरत आहे या कपाने आपण मोजून घ्यायचं. तुम्ही कपाऐवजी वाटी देखील वापरू शकता. बरोबर तीन कप कैऱ्याचा किस भरलेला आहे. आता आपण sakharamba करायला घेऊया. आता पॅनमध्ये एक मोठा चमचा तूप घ्यायचं. तूप वितळले की यामध्ये तीन ते चार लवंगा घालायच्या. लवंगा घातल्या की लगेच यामध्ये दालचिनीचे चार ते पाच तुकडे घालायचे. आपल्याला जास्त कलर येऊन द्यायचा नाही. आता यामध्ये कैऱ्याचा किस घालायचा आहे. लगेच किस घालून घ्यायचा आणि किस देखील दोन ते तीन मिनिटं असा परतून घ्यायचा, जास्त वेळ परतायचा नाही. आता परतून झालं की यामध्ये साखर घालायची आहे. तर आपण दीड कप साखर घालणार आहोत. तर आता आपल्या कैऱ्या किती आंबट आहे यावरती देखील साखरेचं प्रमाण अवलंबून असतं. कैऱ्या जास्त आंबट असतील तर तुम्ही जास्त साखर घाला. कैऱ्याचा किस जेवढा होता त्याच्याने मी साखर घातलेली आहे. तर मुलांना आपण जाम वगैरे खायला देतो तर त्याच्याऐवजी हा साखर आंबा खायला दिलेला नेहमीच उत्तम आहे. आता साखर घालून झाली की याला पाणी सुटतं बघा. आता याला भरपूर प्रमाणात पाणी सुटलेलं आहे. हे पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. जवळपास सात ते आठ मिनिटं लागतात. आता हे पाणी आटवून घेऊया, म्हणजे आपला साखरेचा आंबा शिजून तयार होईल.
आता तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी आटलेलं आहे. आपला हा साखरेचा आंबा तयार झालेला आहे. कसा ओळखायचा तर तुम्ही बघू शकता साईडला सुटलेला देखील आहे आणि याचा कलर चेंज झालेला आहे, मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. आणि आपण आता हा चेक करून बघूया. पहा, एक तारी पाक तयार होतो. असा तयार झाला की समजायचा आपला साखर आंबा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा. आपण हा साखर आंबा प्लेटमध्ये काढून घेऊया. हा साखर आंबा तुम्ही स्वच्छ भरणीत भरून ठेवू शकता. हा वर्षभर राहू शकतो. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. तर आजची आपली साखर आंबा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.